आपल्या भागातले अ, प्रसिद्ध सर्पमित्र संदीप भाऊ खिरे यांनी आज अ, घोणस जातीचा साप अ, रोडवर गा-, असंख्य गाड्या जात येत असताना श्यामभाऊ गाडेकर असतील किंवा शुभम भाऊ वदक असतील यांनी फोन करून संदीप भाऊंना बोलवलं आणि काही क्षणात संदीप भाऊ ही साप वाचवण्याच्या मानसिकतेतून त्या सापांच्या सापांवर असलेल्या प्रेमातून काही क्षणात इथं हजर झाले आणि त्यांनी घोणस जातीचा प्रचंड मोठा साप त्यांनी वाचवला आणि आज त्याला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात त्याच्या वास्तव्याच्या ठिकाणी त्याला सुखरूपपणे ते सोडणार आहे थोड्याच वेळात. आता हे त्यांच्या हातून घडलेलं खूप मोठं कार्य आहे. कायम कुठेही अं, संदीप भाऊंना नुसतं एक कॉल केला तरी काही क्षणात ते हजर होते आणि सा- सापांना मृत्यूपासून वाचवते आणि मनुष्याला सर्पदंशापासून वाचवते. हे त्यांचं खरंच खूप मोठं कार्य आहे आणि ते कार्य अविरतपणे चालू राहावे राहावे अशी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि आज त्यांनी एक साप वाचून सापाला जीवदान दिलं त्याबद्दल त्यांना आज अं, शुभेच्छा देतो आणि नवरात्रीच्याही त्यांना अं, शुभेच्छा देतो.
स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आता ज्येष्ठ आपल्याला श्याम भाऊ गाडेकर आपल्याला फोन केला मित्रांनी, शुभम बोधक. अं, इथं बायपास रोडलाच तुम्ही बघू शकता, बायपास आहे, अं, निमगाव एअरपोर्ट रोड आहे, निमगाव बायपास आहे.
इकडे रस्त्यावर थांबा आता थोडं, गाड्यांना थांबा, तुम्ही गाडी
गाडीला हात द्या डायरेक्ट. गोनस आहे, गोनस.
गोनस आहे गोनस.
हम्म.
अरे
ए भैया, माझ्या गाडीचा उजाड कर ना, माझ्या गाडीला लाईट आहे चांगला.
अरे त्याला पकडूच नको ना.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ते रोडवर येईल गोनस
अरे अरे त्याला पकडूच नको ना.
ते गाड्या आल्यावर का आता?
त्या गाडीवाल्याला इकडे दोन मिनिट तिकडे सांगितलं म्हणा.
गाडीला अ, हा. दोन हजार साठी श्याम भाऊ श्यामच कॅमेरामॅन झालेला आहे.
अरे मला भीती वाटते रे.
श्यामा दोन
तू तू पकड, मी चालू आहे पुढे.
हा रस्ता वायपर आहे, दुसरी वायपर साप आहे. रसल वायपर, रसल वायपर लय मोठी रे,
कोणाशी?
लय मोठी. बाकीच्या गाड्या थांबवा. घाल बाटली त्याला.
कोणाशी तो दाद्या माग वय.
पाहिलं का कसं घाबरलं?
मित्रांनो, सुखरूपरीत्याने बायपास रोडला एक विषारी वर्गातला घोणस आहे, अं, जातीला साप सुखरूपरीत्याने पकडलेला आहे. आणि आज नवरात्रीच्या सगळ्याला खूप खूप शुभेच्छा. आज
एक शुभ काम हातून घडलेलं आहे
हा सगळ्यांनी फोन केले आपल्याला, तात्यांनी फोन केले आमचे तात्या.
हा, दोन शब्द बोला.
वाल्मिक गाडेकर.
तर नाही तर फोन जर नसता केला तर या तुम्ही बघू शकता पाठीमागे ट्रॉफिकच झालेली, या गाड्याखाली त्याचं मरण झालं असतं.
आणि निसर्गाच्या या गाड्यांखाली त्याचा मृत्यू झाला असता.
पण सगळ्यांचे आपण परिसरात सापांबद्दल योग्य ते प्रबोधन करत असतो. प्रत्येक साप आपला निसर्गाचा घटक आहे, प्रत्येक वाचला गेला पाहिजे.
ते उचल रे अय, त्याच्यामुळं का
हा. आपण परिसरामध्ये
आपल्या भागातले अ, प्रसिद्ध सर्पमित्र संदीप भाऊ खिरे यांनी आज अ, घोणस जातीचा साप अ, रोडवर गा असंख्य गाड्या जात येत असताना श्यामभाऊ गाडेकर असतील किंवा शुभम भाऊ वदक असतील यांनी फोन करून संदीप भाऊंना बोलवलं आणि काही क्षणात संदीप भाऊ ही साप वाचवण्याच्या मानसिकतेतून त्या सापांच्या सापांवर असलेल्या प्रेमातून काही क्षणात इथं हजर झाले आणि त्यांनी घोणस जातीचा प्रचंड मोठा साप त्यांनी वाचवला आणि आज त्याला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात त्याच्या वास्तव्याच्या ठिकाणी त्याला सुखरूपपणे ते सोडणार आहे थोड्याच वेळात. आता हे त्यांच्या हातून घडलेलं खूप मोठं कार्य आहे. कायम कुठेही संदीप भाऊंना नुसतं एक कॉल केला तरी काही क्षणात ते हजर होते आणि सापांना मृत्यूपासून वाचवते आणि मनुष्याला सर्पदंशापासून वाचवते. इथे तर खरंच खूप मोठं कार्य आहे आणि ते कार्य अविरतपणे चालू राहावे राहावे अशी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. आणि आज त्यांनी एक साप वाचून सापाला जीवदान दिलं त्याबद्दल त्यांना आज शुभेच्छा देतो आणि नवरात्रीच्या हीच त्यांना शुभेच्छा देतो.
येणाऱ्या पुढील काळात संदीप भाऊ खिरे यांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. तर शुभमने पण फोन केला, शुभम आपला मेडिकलवाला.
रानटी ते
तर आपल्या घोणसाचे सापड व्यवस्थित पकडलेलं आहे चांगल्या
वाचलं ते मोटर ते मोटरसायकल वाले वाचलेली.
ट्रॉफिक झालेली गाडी या ट्रॉफिक मध्ये याचं मरण झालं असतं, पण सगळ्यांच्या याच्यामुळे त्या सापाला जीवदान भेटलेलं आहे. तर असेच काही आपल्या परिसरात किंवा घराच्या आजूबाजूला कुठे साप आले तर संपर्क जरूर करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश करा.